मला वाटलं की देव आले माझ्यासमोर, मला घेऊन आले, कारण की मला चालता पण येत नव्हतं, चक्कर वगैरे येत होतं. तुम्ही मुलं तर काय करणार?
vinod kambli यांची प्रकृती पुन्हा एकदा खालावली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. परंतु यावेळेस त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले ते त्यांच्या चाहत्याने. गेल्या काही दिवसा अगोदर vinod kambli आणि sachin tendulkar यांचा व्हिडिओ viral झाला होता. त्यामध्ये vinod kambli यांना व्यवस्थित बोलताही येत नव्हतं. त्या व्हिडिओनंतर अनेक लोकांनी कमेंट केल्या, vinod kambli हे दारू पिऊन स्टेजवरती आले होते. लोकांनी जे काही त्यांच्यावरती आरोप लावले होते ते पूर्णपणे खोटे ठरलेत, कारण की vinod kambli यांची तब्येत एवढी खालावली की त्यांना धड चालताही येईना. डॉक्टरांनी सांगितले vinod kambli यांच्या बॉडीमध्ये मल्टिप्लाय आजार आहेत, त्या आजारामुळे आज त्यांची ही अवस्था झाली आहे. पण vinod kambliला ॲडमिट करण्यासाठी त्यांचे मित्र sachin tendulkar किंवा अजय जडेजा हे आलेले नाहीत. त्यांच्या एका चाहत्यांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि विशेष म्हणजे हे हॉस्पिटल त्या चाहत्यांचंच आहे. त्यांच्या चाहत्याचं नाव आहे शैलेश ठाकूर. ते आकृती हॉस्पिटल, प्रगती हॉस्पिटल आणि उन्नती हॉस्पिटल या हॉस्पिटलचे ते संचालक आहेत. त्यांचे ठाण्यामध्ये टोटल 3 हॉस्पिटल आहेत. शैलेश ठाकूर हे vinod kambliचे खूप मोठे चाहते. लहानपणी ते vinod kambliचं क्रिकेट पाहायचे, त्यामुळे त्यांच्या मनात vinod kambliबद्दल मोठा आदर. जेव्हा त्यांना माहिती झालं vinod kambli यांची तब्येत बिघडली, ते तात्काळ vinod kambli यांच्या घरी धावत गेले आणि त्यांची भेट घेतली. पुढेच नाही तर त्यांनी स्वतःच्या आकृती हॉस्पिटलमध्ये vinod kambli यांना ॲडमिट करून घेतले आणि त्या ठिकाणी vinod kambli यांना फ्रीमध्ये उपचार देण्याचं ठरलं. जोपर्यंत vinod kambli यांची प्रकृती पहिल्यासारखी होत नाही तोपर्यंत मोफतमध्ये आकृती हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार केले जाणार असं त्यांचे चाहत्यांनी सांगितलं. पण बऱ्याच लोकांनी प्रश्न केले, त्यांचा मित्र sachin tendulkar किंवा अजय जडेजा हे त्यांना भेटायला आले नाही का, त्यांनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं नाही का? त्याच्यावरती vinod kambliंनी सांगितलं, मला sachin tendulkar, Ajay Jadeja या लोकांनी मदत केली, पण मला काही ठाऊक नाही त्यांनी कशा प्रकारे मदत केली, कारण मी हॉस्पिटलमध्ये आहे. पाहू नेमकं vinod kambli काय म्हणाले हॉस्पिटलमधून.
मला वाटलं की देव आले माझ्यासमोर, मला घेऊन आले, कारण की मला चालता पण येत नव्हतं, चक्कर वगैरे येत होतं. तुम्ही मुलं तर काय करणार? मग बायकोला विचारलं, बायकोने मला इकडे बोलवलं आणि बायको माझं सगळं मान म्हणजे अँड्रिया कांबळी काय आपली आजारात कुठेही जायचं तर तयार तर व्हायचं ना. काही आम्ही फायनल 96 वर्ल्ड कप फायनल असेल पण आम्हाला खेळायला नाही मिळालं. 96 वर्ल्ड कप मी रडत होतो सगळ्यांसाठी. आणि कुणासाठी रडलो? मुलांसाठी आणि माणसांसाठी आणि बायको, सगळे रडले होते.
आता प्रकृती कशी आहे, तुम्हाला कसं वाटतं आणि तुम्हाला सरकारने कशी मदत, लोकांनी कशी मदत केली?
मी मध्ये एवढं सांगेन की जे डॉक्टर्स ते आपले MD आहेत त्यांचे, म्हणजे मी एवढं सांगेन की सकाळी सकाळ मला फोन येतं, हा फोन येतो, मी आणि भेटतो त्यांना आणि मी बोललो येतो सर, कारण की खूप दिवस झालं होतं त्यांना भेटायला, पण त्या लोकांनी मस्त उपचार करायला तयार झाले.
असं काय आपले क्रिकेटर मित्र वगैरे त्यांची काय आठवण काढली आहे का? त्यांना काय बोलायला, त्यांच्याशी काय बोलणं झालं, काय मेसेज वगैरे द्यायचा आहे का तुम्हाला?
मी एवढंच सांगेन.
आपले प्रिय मित्र आपले सचिन आहेत, त्यांना काय मेसेज द्यायचा आहे?
हा, सचिनला आणि त्याच्यानंतर अजय जडेजा, आम्ही एकत्र खेळलोय आणि सगळे वर्ल्ड कपचे मुरलीधरन सगळेजण फोन करतात, पण आता त्यांना माहिती आहे. आणि घरी कोण आला होता? अजय जडेजा.
मी शैलेश ठाकूर, संचालक, आकृती हॉस्पिटल, उन्नती हॉस्पिटल, प्रगती हॉस्पिटल. माझ्या ठाण्यामध्ये 3 हॉस्पिटल आहे. आम्ही सरांना त्या दिवशी एक क्लिप बघितली होती आम्ही ते यूट्यूबवर. ते आम्ही आमचे डॉक्टर आहे Vivek sir, Virendra sir, doctor Bajrang sir, आम्ही बसलो एक दिवशी, त्यांना आपण समजून घेतलं की सरांसाठी आम्ही काय करू शकतो. आम्ही एक विचार आला की सरांच्या घरी जाऊ आपण, त्यांना आणू आपण हॉस्पिटलमध्ये आणि त्यांच्या लाईफ टाईम आम्ही फ्री ट्रीटमेंट करणार आपला आकृती हॉस्पिटलमध्ये. आम्ही हे 4 लोकांनी मिळून एक संकल्प घेतलेला आहे की सरांचे जे काय ट्रीटमेंट असेल लाईफ टाईम, ते आपण लाईफ टाईम फ्रीमध्ये करू.
आज vinod kambli यांच्या मदतीसाठी त्यांचे चाहते स्वतःहून धावून आले. एका काळी भारताचे महान क्रिकेटर म्हणून त्यांची ओळख असायची, पण आज त्यांची प्रकृती अतिशय गंभीर झाली आहे. तरी देखील vinod kambli यांनी हिंमत हारली नाही. ते सांगताय, या आजारातून मी लवकरच बरा होईन. पण vinod kambli हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यापासून अनेक प्रश्न उपस्थित केले sachin tendulkar यांच्यावरती. काही लोक असेही बोलायला लागले, sachin tendulkar त्यांचे लहानपणीचे खास मित्र आहेत, त्यांनी vinod kambliंना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट का नाही केलं, त्यांच्या उपचाराचा पूर्ण खर्च का नाही उचलला? इथे vinod kambliच्या एका चाहत्याने त्यांचा मोफतमध्ये उपचार करण्यासाठी पुढे आले, मग त्या ठिकाणी बालपणीचा मित्र sachin tendulkar का पुढे आले नाहीत, असे अनेक प्रश्न vinod kambli यांच्या फॅनने विचारले. जेव्हा vinod kambli यांना विचारलं गेलं आपल्याला sachin tendulkar यांनी मदत केली का, तेव्हा vinod kambli म्हणाले, हो, मला मदत मिळाली, पण मला ठाऊक नाही त्यांनी किती मदत केली, कारण की मी हॉस्पिटलमध्ये आहे. शैलेश ठाकूर हे vinod kambli यांच्या मदतीला धावून आले. त्यांचे मुंबई ठाण्यामध्ये 3 हॉस्पिटल आहेत. याशिवाय ते vinod kambli यांचे मोठे चाहते देखील आहेत. शैलेश ठाकूर यांनी खूपच चांगलं काम केलं आहे. vinod kambli यांच्या उपचारासाठी आकृती हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करून घेतलं. याशिवाय त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले जाणार नाही. जोपर्यंत vinod kambli यांच्यावरती ट्रीटमेंट करण्याची गरज पडेल तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्येच ॲडमिट राहतील.